मुंब्रा येथील मराठी हिंदी भाषिक वादातील मराठी तरुणानं मनसे नेते अविनाश जाधव यांची भेट घेतली आहे. माझे परिवार भयभीत झाले असून मुंब्रामध्ये जाण्याची भीती वाटतेय. तेथील लोकांनी धमक्या दिल्या, त्यामुळे मी अविनाश जाधव यांची भेट घेतली असल्याचं तरुणानं सांगितलं.
मला वाटतं की तुम्ही जर मागच्या काही दिवसात बघाल तर मराठी माणसाच्या बाबतीमात बाबतीमध्ये अपमानास्पद काही गोष्टी आता घडायला लागलेल्या आहेत. मुंब्र्यातली कालची घटना ही दुर्भाग्यपूर्ण आहे. तो मुलगा त्याच्या बहिणीसाठी औषधं घ्यायला गेला होता, तिथनं तो फळं घ्यायला गेला. फळं घेताना त्याने शंभर रुपये किलो फळं सांगितलं, तो बोला पन्नासला देणार का? तो तो हिंदीत बोलत होता, हा बोला मराठीत बोलला, महाराष्ट्रात राहत होतो. तर त्याच्यावरनं तो वाद सुरू झाला. त्यानंतर तिथे असलेली काही मुसलमान मुलं ही जमायला लागली. एक शंभर दीडशेचा मॉब जमला. कॅमेरा त्याने त्याचा रेकॉर्ड व्हिडिओ रेकॉर्ड केला. आणि मला कळत नाही महाराष्ट्रात यांची एवढी डेअरिंग कशी की महाराष्ट्रात आम्ही मराठी बोलणार नाही म्हणून हे रेकॉर्ड करतात आणि व्हायरल देखील हेच लोकं करतात. जर असंच महाराष्ट्रात जर घडत राहिलं तर मराठी माणसाचं अस्तित्व हे विकोल विकोपाला येईल. कल्याणमध्ये घडलेली घटना, ठाण्यात घडलेली घटना, विरारमध्ये घडलेली घटना, ह्या सगळ्या घटना जर पाहाल, मुंबईमध्ये घडलेली एका जैन माणसाने घडलेली घटना, ह्या सगळ्या घटना जर तुम्ही पाहाल तर हे सत्ता परिवर्तन झाल्याच्या नंतर यांच्यामधली हिंमत ही अतिशय मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे असं मला वाटतंय. मुंब्र्यातल्या घटनेनंतर याच्यावरच पोलिसांनी गुन्हा दाखल केला, याला पोलीस स्टेशनला नेलं. पोलीस स्टेशनच्या बाहेर काही मुसलमान मुलं जमली आणि पोलीस स्टेशनच्या आवारात घोषणाबाजी केली. का घोषणाबाजी करायची काय गरज होती? तो मराठीत बोला सांगतोय, त्याच्यावरनं तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाऊन घोषणाबाजी करणार? आणि त्यांनी घोषणाबाजी केली म्हणून या मुलाला आणि त्याच्या आईला चार चार तास पोलीस स्टेशनला जर तुम्ही बसवून ठेवणार असाल तर मला असं वाटतंय मग महाराष्ट्रात याच्या पुढे भाषिक वाद जर सुरू झाला तर कोणाला हे करायची गरज नाही आहे. ज्या पद्धतीने महाराष्ट्रात मागच्या काही दिवसापासून या गोष्टी घडतात, मराठी माणसांवर सतत सतत हल्ले व्हायला लागलेले आहेत, हे वाढतील भविष्यात, कारण यांच्या हिमती वाढायला लागल्यात. यांना जर आत्ताच ठेचलं नाही तर मला वाटतं भविष्यात प्रत्येक मराठी माणसाला चौका चौकात मारलं जाईल. त्यामुळे माझी विनंती आहे सर्व मराठी माणसाला एकत्र या, नाहीतर जोपर्यंत तुमच्यावर कोणी फटके टाकत नाही तोपर्यंत तुम्ही असेच लांबून बघत राहणार असाल आणि या सगळ्याला जर बघून तुम्ही कानाडोळा करणार असाल तर एक दिवस हा प्रसंग प्रत्येक मराठी माणसावर येईल आणि त्या दिवशी तुम्हाला महाराष्ट्रात राज ठाकरेंची किंमत कळेल.
माफी मागण्यासाठी मुलावरती दबाव टाकला गेला.
सर, महा महायुती
आता संपूर्ण कुटुंबीय आहेत जे भयभीत आहेत, त्यांना देखील भीती निर्माण झाली.
नाही, आता त्यांच्या पाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना उभी आहे. त्यांनी आता ह्याच्या पुढे आरे करावं, आम्ही नाही कार्य केलं ना मुंब्र्यात जाऊन तर त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेना दाखवू. शेवटी आम्हाला पण, आम्ही पण माणसं होतो. ज्यावेळेला निवडणुका येतात, मतदान करायची येतात, तेव्हा आपला हा मराठी माणूस हा कोणाचा तरी तिसऱ्याचा पैसे घेऊन विचार करतो आणि ज्यावेळेला त्यांच्यावर हल्ले होतात, त्यांच्या मुलांवर हल्ले होतात, त्यांच्या मुलींवर हल्ले होतात, त्यावेळेला त्यांच्या त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेना आठवते.
मतदानाच्याच दिवशी पैसे खाल्ले नसते आणि मनसेसोबत उभे राहिले असतात तर आज हिंमत नसती झाली, मनसेचे दहा बारा आमदार निवडून आले असते तर. पण हरकत नाही, आम्ही मराठी माणसावर प्रेम करतो, आम्ही मराठी माणसांसाठीच आमचा पक्ष आहे आणि मराठी माणसांच्या पाठी आम्ही खंबीर उभे राहू. सन्माननीय राजसाहेबांची जी शिकवण आहे, मराठी माणसावर जर कोणी हात उचलण्याचा प्रयत्न केला तर त्याला जागेवर तोडा, आम्ही त्यांना जागेवरच तोडू, हा आमचा शब्द आहे.
सर, महायुतीच्याच काळामध्ये अभिजात दर्जा जो आहे तो मराठी भाषेला मिळालेला आहे.
हा हा व्हिडिओ
मात्र मराठी माणसाला आज मराठी मराठी भाषा बोलण्यावरून त्याला कान पकडायला लावतात.
काय करायचं, चाटायचं आहे? माझं मत आहे ते चाटायचं आहे का आम्हाला? जर तुम्ही आम्हाला मराठी अभिजात भाषेचा दर्जा दिलात तर याच्यापुढे मराठीच्या विरोधात कोणी बोलत असेल तर कायदा करा की त्याच्यावर गुन्हा दाखल होईल. त्या दिवशी त्या अभिजात भाषेचा आम्हाला फायदा आहे. तुम्ही अभिजात भाषेचा दर्जा द्याल आणि दुसऱ्या बाजूला आमच्याच लोकांना माराल तर कसं चालेल? कायदा करा की मराठी माणसाला जर मार वाईट बोललात किंवा मराठी भाषेबद्दल वाईट बोललात तर तुमच्यावर गुन्हा दाखल होईल, तुम्हाला जेलला जावं लागेल. ही भीती जोपर्यंत या लोकांच्या मनात बसत नाही ना तोपर्यंत ह्या अशाच गोष्टी या महाराष्ट्रात घडत राहतील.
व्हिडिओ व्हायरल कर केलेला आहे.
समोरच्या लोकांवरती गुन्हा दाखल व्हावा यासाठी मनसे काय पाठपुरावा करेल?
मला वाटतं की त्यांच्यावर गुन्हा जो दाखल झालेला आहे तो पोलीस स्टेशनच्या आवारात घोषणाबाजी करण्याचा गुन्हा दाखल झाला. याला धमकावणं, याला उचलून नेणं, याला मारणं हा देखील गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि आता संबंधित तिथले जे डी सी पी आहेत त्यांच्याशी आम्ही या या विषयावर बोलू. पण मी पुन्हा सांगतो, याच्यापुढे जर मराठी माणसावर कोणी हात उचलण्याचा प्रयत्न केला तर त्यांना घरात घुसून मारू. कायदा सुव्यवस्था जो काही विषय येईल तो पोलिसांनी सांभाळावा.
हा
पण याच्यापुढे मी सरकारला विनंती करतो, आदरणीय मुख्यमंत्र्यांना विनंती करतो की तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहातच, त्याच्यासोबत तुम्ही मराठी पण आहात. एक मराठी घरात तुम्ही जन्म घेतलेला आहे, त्यामुळे तुमच्याच महाराष्ट्रात जर मराठी माणसावर अशा प्रकारच्या घटना घडणार असतील तर ते योग्य नाही आहे. याच्यावर चाप बसला पाहिजे या आणि त्याच्याबद्दल चाप बसण्यासाठी तुम्ही योग्य तो योग्य ते आदेश गृह खात्याला द्यावेत.
हा जो व्हिडिओ व्हायरल केला आहे, एकंदरीत पाहायला गेलं तर मराठी माणसाला आणि राज ठाकरेला चॅलेंज म्हणून हा व्हिडिओ व्हायरल केला गेला असावा.
अहो, राज ठाकरेंना चॅलेंज द्यायची कोणाच्या बापाच्यात हिंमत नाही हो. अजून आम्ही रस्त्यावर उतरलो नाही, यांना घरात घुसून घुसून मारू. ही ही ज्या गोष्टी घडतायत ना याला जबाबदार फक्त मराठी माणूस आहे. हा स्वतःला बुद्धिजीवी, खूप हुशार जो समजणारा मराठी माणूस आहे ना, तोच याला जबाबदार आहे. ज्या दिवशी यांना ट्रेनमध्ये जाताना मारतील, ज्या दिवशी यांना चौकात मारतील, ज्या दिवशी यांना घरात मच्छी बनवली किंवा मटण बनवलं म्हणून मारतील ना, त्या दिवशी यांना कळेल. राज ठाकरेंना चॅलेंज करायची या महाराष्ट्रात कोणाची हिंमत नाही आणि कोणी कोणी केली तर त्याला घरात घुसून मारल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
राज ठाकरेंशी याबाबत काही
सुरक्षेसंदर्भात काय मागणी कराल का? या मागे पोलिसांची काय पोलिसांनी
आता त्याला मनसेची सुरक्षा मिळालेली आहे. मला मी तुम्हाला सांगतो, याला मनसेची सुरक्षा मिळाली. कॅमेऱ्यात कोण कोण आहेत आम्ही पाहिलेले आहेत.
हां
याला हात लागला तर त्यांना पण हात लागणार, ते काय मुंबईच्या बाहेर पडणार नाहीत का? ज्या दिवशी भेटतील आमच्या रेडियसमध्ये त्या दिवशी त्यांना ते आमच्याच पद्धतीने उत्तर दिलं जाईल.
राज ठाकरेंशी या संदर्भात काही चर्चा झालेली नाही?
नाही साहेबांची अजून याबद्दल काही चर्चा झालेली नाही आहे, पण मला खात्री आहे की जी आमची भूमिका आहे ती सन्माननीय राजसाहेबांची भूमिका असेल.
स्थानिक पोलीस ठिकाणी पत्र व्यवहार करणार का? की अशा अशा ठिकाणी जे वाढत चाललेले हल्ले, मॉलमध्ये झाला होता हल्ला,
मी आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन भेट देणार आहोत. आम्ही आम्ही डी सी पीना जाऊन भेट देणार आहोत आणि डी सी पीना विनंती करणार आहोत की या ज्या घटना ठाणे जिल्ह्यात, प्रामुख्याने ठाणे जिल्ह्यात खूप मोठ्या प्रमाणात घडतात. सन्माननीय राजसाहेबांनी मागे म्हटलं होतं, तुम्ही ते साहेबांना गांभीर्याने महाराष्ट्रात तसं लोक ते काय बोलतात ते गांभीर्याने घेत नाहीत आणि कालांतराने त्यांना कळतं. साहेब जे म्हणत होते ना एवढे दिवस की ठाणे हा एकमेव अशी असा जिल्हा आहे जिथे सात महानगरपालिका झाल्या. ही लोकं आलेली कोण आहेत? ही तीच लोकं आहेत जी बाहेरनं आली आहेत आणि तीच लोकं आहेत जी आता दात दाखवत आहेत आपल्याला. ही तीच माणसं आहेत सगळी जी बाहेरून आलेली आहेत, ज्यांनी या सात महानगरपालिका केल्या आणि आता तेच आम्हाला दात दाखवत आहेत आणि आपला मराठी माणूस त्यांच्याकडे बघतोय डोळे उघडे करून, कैसे हो भैया बोलत. तो माझी विनंती आहे या सगळ्यांना की आता तरी एकत्र या. मतदान झालं, आता तुम्हाला आम्हाला काय मतदान करायचं नव्हतं ते तुम्ही केलं, पण आता स्वतःसाठी एकत्र या, नाही तर चौकात मार खाल्ल्याच्या नंतर मनसेकडे येऊ नका.
बांगलादेशी वाढत आहे, त्यावरती पोलीस आता ॲक्शन मोडमध्ये आलेले आहे.
मला असं वाटतं की आजचा विषय हा मरा आमच्या मराठी माणसांवर झालेल्या हल्ल्याचा आहे, होत सतत होत चाललेल्या हल्ल्याचा आहे. सो याच्या बाबतीत आज बोलणं गरजेचं आहे. पुढचा विषय आमचे पक्षाचे नेते मांडतील.
मी माझ्या बहिणीसाठी गोळ्या आणायला गेलो होतो, गोळ्या भेटल्या नाही, मेडिकलला गेलो होतो मी. हां, मेडिकलला गोळ्या भेटले नाही, मग बहिणीला फल फ्रूट आणायला गेलो मी. फल घेताना मी त्याला मराठीमध्ये विचारलं, हा किती रुपये किलो आहे? तो बोलतो मला मराठी येत नाही. मी बोललो मराठी येत नाही तर तू कि किती वर्ष झालं तुला? तो बोलतो दहा वर्ष. महाराष्ट्रात राहतो तरी कशाला तू बोलतो. मी बोललो मराठीत, मी मराठीतच बोलणार. मग असा वादवाद झाला. घरीच चाललेलो मी परत, त्यांनी परत मला बोलवला. त्यांनी बोलून मग बोलतं यही लडका था बोलतो, असं असं बोलायला लागले. मी बोललो मला मी मराठीतच बोलणार. तो बोलतो मेरे को मराठी आता नहीं, हिंदी में बोल बोलतो, हिंदी में. मग असं आस्ते आस्ते दहा पंधरा जणं जमले. परत त्यांनी कोणाला जर बोलवलं, तो चष्मावाला का का होता मला पण माहीत नाही, त्यांनी बोलवलं हे केलं. मग आस्ते आस्ते पन्नास साठ जणं जमायला लागले. तो बोलतो तू हिंदी में बोल बोलतो, हमको मराठी नहीं आता, हमको मराठी नहीं आता, हिंदी में बोल बोल बोलतो. त्यांना समजवलं मी असं असं आहे, असं असं आहे बोललो बोललो असं झालं.
तुला धम तुला धमकवण्यात देखील
त्यानंतर त्यानंतर अ, तुझ्या
हां, ते शिवा घ्या शिवा देत होते, पाटणं एक मारत होता, धमकी देत होते, बोलतं दम है तो बोल के दिखा, ऐसे ऐसे धमकी देत होते.
आला दबाव.
ते मुंब्रा बंद करेगा क्या, ऐसे ऐसे शिवा देत होते, पाटणं मारत होते, लई मारला मला, शिवा पण देत होते ते वरनं हायवेवर. मी बोला गाली मत दो बोला, मैं प्यार से बोल रहा तो प्यार से बोलो बोलो, गाली मत दो बोलता, माफी मांग माफी मांग बोलतो मैं. ठीक है बोला माफी मांग, गलती हो गई मुझसे, कुछ गलती हो गई तो माफ़ कर दो मुझे, ऐसे ऐसे बोलले ते.
तुझ्यावरती गुन्हा दाखल या एन सी दाखल करण्यात आले.
पण पोलीस स्टेशनला गेल्यानंतर
किती वेळ पोलिसांच्या इथे बसून ठेवलं होतं?
मी चार तास पोलीस स्टेशनमध्ये होतो, चार तास, चार तास बसवलं मला. नंतर माझी आई आली, एक एक तासात आई आली. आई पण तीन तास बाहेर थांबलेली, आई पण रडत होती माझी. बोलतं त्यांच्यावर काय झालं मला पण माहीत नाही. ते बोलतं केस केस डालो इसके ऊपर बोलतं.
ते ते घेऊन गेले तुला, ते घेऊन गेले तुला?
त्या त्या तो व्हिडिओमध्ये असेल बघा, तो चष्मावाला आहे ना, त्यांनी कंप्लेंट केले.
पोलीस स्टेशनला तू गेला त्याने घेऊन?
तो बोलतो इसके ऊपर केस डाला बोलता.
ओके.
काय वाटतं, तुझी मागणी काय असणार आहे?
तो व्हिडिओ कोणी काढ तो मारताना आणि तुला
द- तुझ्यावरती आता परत भयभीत घरातले भ- घर घाबरलेत कशा प्रकारे?
माझ्यावर
धमक्यांचे फोन देखील तुला येत आहेत.
माझी आई घाबरली आहे. पुढं जाऊन काय झालं, मी अचानक मला काय असेल दवाखान्यात यायचं असेल मुंब्राला, काय झालं तर मी एकटा पडलो तिथं, तर घाबर वाटते मला. ते धमक्या देतात मला, पैसे शिवा द्यायला लागलेलं, लई शिवा दिले मला.
हां,
काही धमकीचा फोन, मेसेज वगैरे तुला येतो आता?
हां, आता नाही आला, पुढं जाऊन आला तर बघा.
त्यांच्यावरती काय दाखल केलं आहे का त्या संदर्भात पोलिसांनी?
मला बसवलेलं मला पण माहीत नाही पोलिसांनी काय केलं आतमध्ये. मी चार तास पोलीस स्टेशनमध्ये होतो.
काय वाटतं, तू तक्रार करायला पाहिजे होती, मात्र त्यांनी तक्रार केली आहे.
आता व्हिडिओ तुझे व्हायरल होतोय, तर व्हिडिओ नेमकी कोणी काढला?
तो व्हिडिओ काढणारा एक चष्मावाला होता, तो एक अजून एक दोन चष्मावाले होते. एक व्हिडिओ काढत होता, एक मला खेचत होता इधर. त्यांनी कंप्लेंट केले पोलिसांनी.
तो आज मनसेच्या कार्यालयामध्ये आलाय, का अपेक्षा आहे इकडनं?
काय मनसेकडनं काय मागणी आहे, काय अपेक्षा आहे?
अविनाश जाधव कडे आलेले आहेत, तुम्ही खास धाव घेतली आहे इकडे.
गाबर वाटते पुढं जाऊन काय झालं, मी एकटा काय मला जाय मुंब्र्याला परत आलो, काय असेल ते मारलं गिरलं मला, घेऊन गेले कुठं, मारला गिरला त्यामुळं.